नमस्कार मित्रांनो, हॅपी दिवाळी. जास्त वेळ घेणार नाही आहे. काही घटना डोळ्यासमोर आल्या, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला की माझे काही जवळचे मित्रमंडळी किंवा ओळखीचे लोक आहेत, त्यांच्याकडून ही गोष्ट मला कळाली. तर ती गोष्ट अशी आहे की सबस्क्रायबर वाढवण्यासाठी बऱ्याचशा लोकांनी पैसे पेड केलेत, 1000, 2000, 5000 सबस्क्रायबर त्यांना मिळाले, 100, 200, 500 असे सबस्क्रायबर त्यांना मिळाले, पण ते व्हॅलिड सबस्क्रायबर म्हणून पकडले जात नाही, चॅनल मॉनिटाईज होत नाही. माझे स्वतःचे 60 सबस्क्रायबर आहेत फक्त. मी यूट्यूबला आता शॉर्ट्स टाकतो छोटे छोटे, त्यात मला व्ह्यूज येतात 300, 500, 1000, 1500, 2000, 3000 असे व्ह्यूज येतात. येतील ते व्ह्यूज वाढतील, हळूहळू वाढतील. तुम्ही व्ह्यूज वाढवण्यासाठी स्वतःच्या व्हिडिओज कंटेंट्स बनवत राहा. फक्त ही चूक करू नका, कारण सगळ्या यूट्यूबच्या चॅनल्सचा जर तुम्ही स्टडी केला तर त्याच्यात 90% लोकांनी, 90% मुलांनी हेच सांगितलं आहे की सेटिंगमध्ये जा, हे करा, ते करा. काहीच करण्याची आवश्यकता नाही आहे. सेटिंग सोपी आहे, ती तुम्ही स्वतःही उघडून नीट करू शकतात. पण कोणाच्या फडशी पडू नका, पैसे कोणालाच देऊ नका, 5000, 10,000 वाया घालवू नका लाईक्स आणि सबस्क्राईब मिळवण्यासाठी. चॅनल मॉनिटाईज होतं, यूट्यूब पूर्ण 100% सपोर्ट करतं. मला स्वतःला फक्त सुरुवातीला 5 सबस्क्रायबर होते. मी शॉर्ट्स टाकून टाकून, शॉर्ट्स वाढवत वाढवत मला जवळजवळ आता 60 सबस्क्रायबर्स मिळाले आहेत. आता 60 आहेत, हळूहळू 600 होतील, हजारही होतील. थोडा वेळ घ्या, पण पैसे कोणालाच भरू नका. आता तुम्ही जर चॅनल्स चेक केले, व्हिडिओची लिस्ट चेक केली तर भरपूर तुम्हाला मिळेल की YTची सेटिंग करा, YT स्टुडिओत जा, हे करा, ते करा. पण त्यांचं डिस्क्रिप्शन वाचा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पेड प्रमोशन, पेड सबस्क्राईबसाठी फोन नंबर दिलेला असतो. आणि बरेचसे म्हणजे जवळजवळ 90% लोक किंवा 90% आता यूट्यूबचे नवीन चॅनल ज्या ज्या मुलांनी उघडलेले, 20-21 वयाचे मुलं आहेत, 22 वयाचे मुलं आहेत, ते कुठलाही विचार न करता त्या नंबरवर कॉल करतात, पैसे पेड करतात, फसतात, मिळतात सबस्क्राईब, पण ते व्हॅलिड नाही, त्याच्याने चॅनल मॉनिटाईज होणार नाही. मी हे अगदी स्पष्टपणे सांगतोय. बाकी तुमची इच्छा, पैसे जर तुम्हाला पेड करायचे आहेत, लवकर तुम्हाला जर ग्रो करायचा आहे, त्यासाठी तुम्ही पैसे पेड करतायत तर स्वतः अनुभव घ्या. फसल्यावर तुम्हाला माझी आठवण येईल की मी तो व्हिडिओ टाकला होता. बाकी सगळ्यांना हॅपी दिवाळी, सगळ्यांनी खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.